नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी चविष्ट ढाबा स्टाईल मेथी मलाई मटर कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 1.5 कप इतके मटार स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एक छोटी जुडी मेथी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि भाजीसाठी लागणारी तयारी करून घेऊया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून इतकं तूप काढून घ्यायचं आहे. तूप आपण सुरुवातीला चांगलं गरम करून घेणार आहोत. तूप इथे चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 टीस्पून इतकं जिरं काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला 2 हिरवी वेलची, 1 तुकडा दालचिनी, 2 तमालपत्र घेतलेले आहेत. यासोबतच आपल्याला 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा यामध्ये काढून घ्यायचे आहेत. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण कांदा चांगला परतून घेऊया. जोपर्यंत आपला कांदा परतून होतोय तोपर्यंत जर का आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा recipe बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल दिसतेय ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर जेवढ्या काही नवीन recipe येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. याच पद्धतीने आता आपण कांदा चांगला परतून घेणार आहोत. कांदा इथे आपण चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या आहेत. यासोबतच 1 टेबलस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट सुद्धा काढून घ्यायची आहे. याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपण 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं कांद्यासोबत परतून घेणार आहोत. तर गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपण चांगलं परतून घेणार आहोत. आलं लसणाची पेस्ट आपण चांगली परतून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 चिमूटभर हिंग काढून घ्यायचा आहे. यासोबतच अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून धने आणि जिरेची पावडर घेतलेली आहे. यासोबतच आपल्याला 1 टेबलस्पून इतकी काश्मीरी लाल मिरचीची पावडर सुद्धा काढून घ्यायची आहे. सर्व मसाले आपण चांगले कांद्यासोबत परतून घेऊया.
यामध्ये आपण 1 ते 2 टेबलस्पून पाणी काढून घेऊया, जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. मिनिटभर आपण मसाले चांगले परतून घेऊया. मसाले चांगले परतून घेतलेले आहेत. यामध्ये 3 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ही काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस इथे फुल करून घेऊया. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा लगेचच काढून घ्यायचं आहे. टोमॅटोची प्युरी आपल्याला कांदा सोबत चांगली शिजवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला फुल गॅसवरती आपण 1 ते 2 मिनिटांसाठी चांगली परतून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला झाकून चांगली शिजवून घ्यायची आहे. सर्व मसाले इथे आपण 2 मिनिटांसाठी फुल गॅसवरती परतून घेतलेले आहेत. गॅस इथे आपण आता बारीक करून घेतलेला आहे. झाकण ठेवून चांगलं तूप सुटेपर्यंत आता आपण हे शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तूप सुटलेलं आहे आणि मसाले सुद्धा चांगले शिजलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये मटार ऍड करायचे आहेत. तर इथे मी 1.5 कप इतके जे मटार आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण फुल गॅसवरती मिनिटभरासाठी चांगले परतून घेणार आहोत. मटार इथे आपण चांगले परतून घेतलेले आहेत. मटार शिजण्यासाठी इथे मी 1 कप इतकं गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून मटार चांगले 5 ते 6 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिट झालेले आहेत. आपण मटार शिजण्यासाठी ठेवून घेतले होते. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता मटारची साईज सुद्धा वाढलेली आहे आणि मटार आपले इथे चांगले शिजलेले आहेत. आता आपण स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेली मेथी यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्स करूया. मेथी आता आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. मेथी आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आपण मगाशी मीठ टाकून घेतलं होतं. आता आपण मटार आणि मेथी दोन्ही सुद्धा ऍड केलेलं आहे, त्यामुळे मी आणखीन यामध्ये थोडंसं मीठ काढून घेते. आता आपण मीठ यामध्ये मिक्स करून घेऊया आणि लो ते मीडियम गॅसवरती झाकण न ठेवताच मेथी आपण चांगली शिजवून घेऊया.
मेथी इथे आपण पूर्णपणे शिजवून घेतलेली आहे. हे बघा, मस्तपैकी घट्टसर झालेली आहे. ही भाजी खूप जास्त पातळही नसते आणि खूप जास्त घट्टही नसते. हे बघा, या पद्धतीने अशी थपथपीत ही भाजी असते. आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचा आहे 1 टीस्पून इतका गरम मसाला, 1 टीस्पून इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे, 1 टीस्पून लिंबाचा रस. हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला यामध्ये मलाई ॲड करायची आहे. तर एकतर तुम्ही गॅस बंद करा किंवा एकदम बारीक करून घ्या. इथे मी अर्धा वाटी इतकी ताजी मलाई घेतलेली आहे. आता आपण ही यामध्ये काढून घेऊया. आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचे आहे, जास्त शिजवायची नाहीये. तुम्ही बघू शकता मलाई टाकल्यानंतर लगेचच भाजीचा कलर किती मस्त आलेला आहे. याच पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपण मलाई व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. इथे आपली मेथी मलाई मटर बनून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झटपट चविष्ट मेथी मलाई मटर बनून तयार झालेली आहे. ही तुम्ही गरमागरम चपातीसोबत, नानसोबत किंवा राईससोबत खाऊ शकता. तर आजची ही चविष्ट recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.